हा दहावा वर्धापन दिन आणि त्यानिमित्त आपण स्थळ दर्शनासाठी किंवा अ, रायगड अभ्यास मोहीम ही ठेवली आहे आणि त्यासाठी आपण आपण आमंत्रित केले केतन कैलासपुरी यांना. तर सर्वप्रथम त्यांचं स्वागत करतो. अ,
बारायगड परिवाराचं अभिनंदन की दहा वर्ष पूर्ण झाले आणि मला खूप चांगलं वाटतंय की मागच्या तीन एक वर्षापासून मी या परिवाराशी जोडला गेलो. त्याच्यामध्ये वैभव खटपे असतील, आबा असतील, चेतन असेल, कृष्णा असतील किंवा जितेंद्र असेल आणि खूप जण आहेत की माझे जे मित्र आहेत, विघ्नेश आहे. बारायगड परिवारामुळे मला खूप चांगले चांगले मित्र मिळाले आणि त्याच्यामुळं हा परिवार सुद्धा मला आपलासा वाटतोय. एक फक्त गोष्ट अशी झाली की मला बऱ्याच जणांनी कालपासून सांगितलंय, आजही सांगितलंय, चेतनही बोलला की बारायगड परिवाराचा आजचा जो काही हा मोहिमेचा विषय आहे तर हे सोशल मीडियावर आउट होऊ दिलं नाही. त्याच्या मागं फक्त एक कारण असं होतं की माझी इच्छा होती की मला फक्त बारायगड परिवारासोबत रायगड करायचा आहे आजच्या दिवशी, कारण आज फक्त बारायगड परिवाराचा वर्धापन दिन आहे. तर त्याच्यात बाहेरचे जे लोक ज्यावेळेस येतील, जे या परिवाराचे भाग नाही आहेत किंवा या परिवारासोबत नाही आहेत, तर आपल्याला त्यांनाही थोडंफार का होईना आपण एंटरटेन करावं लागेल आणि त्याच्याकडून कदाचित माझ्याकडून तुमच्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळे माझी अशी इच्छा होती की आपण कोर बारायगडचाच हा इव्हेंट करू. त्याच्यामुळे हा विषय फक्त आणि फक्त बारायगडसाठीच आहे. आजचा पूर्ण दिवस मी तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. तुमच्या मनात कसल्याही शंका असल्या, म्हणजे त्या कदाचित तुम्हाला असे वाटतील की मी हा प्रश्न जर विचारला तर बाकीचे लोक हसतील, तर बाकीच्या लोकांचा विचार करू नका. तो तुमच्या या इतिहासातल्या महत्त्वाच्या घटनांमुळे होतो, त्यापेक्षा जास्त आकर्षण आहे रायगड किल्ल्याचं आपल्याला रायगडावरच्या अफवांमुळे. उदाहरणार्थ रायगडावर राणी बसली, रायगडावर शिवाजी महाराजांचं सिंहासन कुठेतरी लपवून ठेवलंय, रायगड किल्ल्यावर हत्ती तलाव आहे, रायगड किल्ल्यावर हत्ती होते आणि ते शिवाजी महाराजांनी पेटाऱ्यामध्ये ठेवून किल्ल्यावर आणले होते. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी आपण ऐकतो की ज्याला इतिहासामध्ये कितपत पुरावे आहेत आणि कितपत नाही. रायगडावरच्या कुठल्या वास्तूला काय म्हणण्यात येतं, त्या वास्तूचा वापर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काय म्हणून झाला, शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळामध्ये त्या वास्तूंचा काय म्हणून वापर होत होता, म्हणजे ज्याला आपण आज पेशवे काळ म्हणतो, त्या पेशवे काळामध्ये त्या वास्तूंचं जीर्णोद्धार करणं, संवर्धन करणं किंवा त्या वास्तू बांधणं ह्याचे काय कागद उपलब्ध आहेत का, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर घेणार. आणि रायगडाविषयी जे काही गैरसमज असतील, रायगडाविषयी ज्या काही आजपर्यंत आपण वाचत आलोय त्यात बऱ्यापैकी ज्या काही अफवा असतील तर त्याही पुराव्यानिशी कागदोपत्री दूर करण्याचा आज माझा प्रयत्न आहे. जे काही तुम्हाला मी माहिती सांगेल त्याला अर्थात कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा पुरावा आहे, कुठल्या ना कुठल्या कागदाचा पुरावा आहे. रायगड किल्ल्याविषयी अठराशे सत्याऐंशी साली सगळ्यात पहिलं मराठी पुस्तक लिहिण्यात आलं. जोशींनी रायगड दर्शन नावाचं पुस्तक लिहिलं. त्या अठराशे सत्याऐंशी सालच्या पुस्तकापासून किंवा त्याच्या आधी अठराशे पंच्याऐंशी साली रिचर्ड टेम्पल, क्रॉफर्ड यांनी लिहिलेल्या लेखांपासून किंवा त्याच्या आधी जेम्स डगलसनी रायगड किल्ल्याविषयी जे काही दुरवस्थेचं वर्णन केलं होतं अठराशे त्र्याऐंशी साली, त्यावेळेसपासूनचं जे जे काही लिखित, प्रकाशित, अप्रकाशित संदर्भ ग्रंथ किंवा साधनं किंवा कागदपत्र आजपर्यंत प्रकाशित झालेली आहेत, या सगळ्या गोष्टींचा आधार घेत आपण आज रायगड किल्ला पाहणार आहे. त्याची आपण आता या सुरुवात करतो या नाणे दरवाजापासून. नाणे दरवाजाविषयी एक प्रकारची दंतकथा म्हणता येईल की नाणे दरवाजाचं नाव जे आहे नाणे दरवाजा हे पडलं नाना फडणवीसांमुळे. नाना फडणवीसांचा या किल्ल्यावर दोन ते तीन वेळेस मुक्काम झालेला आहे. त्यातल्या एका वेळेस नाना फडणवीसांवर जीवघेणा हल्ला होणार होता. महाड माहिती आपल्याला, महाडला गद्रे नावाचे एक सरदार राहायचे, दादा गद्रे. तर ते दादा गद्रे अतिशय जवळचे होते नाना फडणवीसांच्या. आणि त्यावेळेस पेशवाई, उत्तर पेशवाई ज्याला आज आपण म्हणतो, त्या उत्तर पेशवाईमध्ये फार विचित्र घडामोडी घडत होत्या. आपल्याला माहिती आहे साडेतीन शहाणे, त्यातले तीन शहाणे आणि नानासाहेब पेशवे, नानासाहेब फडणवीस म्हणजे अर्धा शहाणा. आता नाना फडणवीसांना अर्धा शहाणा का म्हणतात? कारण त्यांना कारकुनी किंवा दरबारातल्या खाचाखोचा आणि दरबारी राजकारणाची अतिशय चांगली जाण होती, परंतु ते तलवार घेऊन युद्धभूमीवर कधी उतरू शकत नव्हते. बाकीचे जे तीन शहाणे आहेत ते युद्धभूमीवर युद्धही करू शकत होते आणि दरबारी राजकारणही करू शकत होते. त्यामुळे बाकीचे जे तीन आहेत ते पूर्ण शहाणे आणि नाना फडणवीस आहे अर्धे शहाणे. त्याच्यामुळे ते साडेतीन शहाणे, ते बारबाही प्रकरण सगळंच आपल्याला माहिती, आपण इतिहासामध्ये ते वाचलंय. त्याचा रायगडाचा काही संबंध नाही, त्यामुळे मी त्या इतिहासात घुसत नाही. तर नाना फडणवीसांची इच्छा नव्हती की दुसरा बाजीराव गादीवर बसावा. दुसरा बाजीराव कोणाचा मुलगा आहे? राघोबा दादांचा मुलगा आहे, म्हणजे बाजीराव पेशव्यांच्या दुसऱ्या मुलाचा मुलगा, बाजीराव पेशव्यांचा नातू. तर दुसऱ्या बाजीरावाने गादीवर बसू नये अशी इच्छा नाना फडणवीसांची होती. त्यामुळे बरंचसं राजकारण झालं होतं. शिंद्यांनी आणि घाटग्यांनी दुसऱ्या बाजीरावांना सपोर्ट केला होता, त्यामुळे दरबारात नाना फडणवीसांच्या विरोधातला एक गट निर्माण झाला होता आणि त्या गटाने गुप्त षडयंत्र सुचवलं होतं. त्याला दौलतराव शिंद्यांच्या काही मंडळींची, म्हणजे दौलतराव शिंद्यांसोबत काम करणाऱ्या काही मंडळींची त्या एका गटाला साथ होती आणि त्यांनी या दादा गद्रेला, हा दादा गद्रे अतिशय एकनिष्ठ नाना फडणवीसांचा, आणि या दादा गद्रेच्या बायकोला फितवलं आणि त्याच्या बायकोला सांगितलं की ज्यावेळेस नाना फडणवीस हे काही दिवस बाजीराव पेशव्यांच्या सैन्यापासून संरक्षणासाठी रायगड किल्ल्यावर येतील त्यावेळेस त्यांच्यावर आपल्याला हल्ला करायचा आहे. आणि या दादा गद्रे हा स्वतः पंचवीस सैनिक सोबत घेऊन नाना फडणवीसांना पंचवीस सैनिकांचं संरक्षण देत या किल्ल्यावर घेऊन आलाय आणि त्याची बायको या कटामध्ये सामील आहे हे दादा गद्रेला माहित नव्हतं. आणि ज्यावेळेस किल्ल्यावर आल्यानंतर नानासाहेब फडणवीसांना ह्या गोष्टीची कल्पना आली तर त्यावेळेस त्यांनी दादा गद्रेला सांगितलं आणि मग त्यांच्या बायकोला आणि त्या तीन चार मारेकऱ्यांना अटक करण्यात आली. तो प्रसंग घडला सतराशे पंच्याऐंशी सतराशे नव्वदच्या आसपासचा.
याच्या आधी जवळजवळ शंभर वर्ष किंवा एकशे वीस वर्ष आधी या रायगड किल्ल्यावर एक इंग्रज अधिकारी आला होता. त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झेंडन. तो इंग्रज अधिकारी ज्यावेळेस या किल्ल्यावर आलता त्यावेळेस तो याच रस्त्याने किल्ल्यावर गेला असताना वर्णन केलेलं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी काय कागदपत्र आहे ती सगळी कागदपत्र जर आपण अभ्यासली तर या दरवाजाच्या बरोबर खालच्या बाजूला एक गाव आहे. त्या गावाचं नाव काय? नाही नाही, हिरकणी पलीकडं आपण जिथं राहिलो ही रायगडवाडी, बरोबर?
सतरा निजाम
नाही नाही, छत्रीजापूर खूप लांब झालं, इथं पायथ्याला रायगडवाडी.
रायगडवाडी खाली.
तर याचा उल्लेख शिवकालीन कागदपत्रामध्ये तो वाडी या नावाने. वाडी गाव शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्थापन झालेली एक महत्वाची वाडी आहे. शिवाजी महाराजांच्या काळामधली जी बाजारपेठ होती तर ते बाजारपेठ दोन भागांमध्ये डिस्ट्रीब्यूट झालेली होती. एक होती पाचाडची आणि दुसरी होती रायगडवाडी. आणि या दोन भागामध्ये असणाऱ्या बाजारपेठेमधून रायगडासाठी ज्या काही जिन्सी आणि मौल्यवान वस्तू लागत होत्या, अन्नधान्य लागत होतं, कापड लागत होतं, ते सगळं या पाचाडमधून आणि रायगडवाडीमधून गडावर जायचं. रायगडाची बाजारपेठ ही पाचाडला होती आणि रायगडवाडीला होती. आणि याच रायगडवाडीमध्ये ज्यावेळेस हेनरी ऑक्झेंडन या वाडीमधून चढ चढून वर आला, या नाण्या दरवाजातून गेला, त्यावेळेस त्याने या किल्ल्याचं वर्णन स्मॉल डोअर असं करून ठेवलेलं आहे. या दरवाजाचं वर्णन शिवाजी महाराजांच्या काळापासून नाणे दरवाजा या शब्दामध्ये होतंय असं शांताराम विष्णू आवळसकरांनी त्यांच्या रायगडाची जीवनकथा या पुस्तकामध्ये सांगितलेलं. आता याला नाणे दरवाजा असं नाव का पडलं तर त्याला एक तर्क लावलाय, ज्या तर्काशी प्र के घाणेकर, गोनी दांडेकर यांसारखे इतिहास अभ्यासक सुद्धा सहमत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की वर जो आहे तो महादरवाजा आणि हा जो खालचा आहे तो लहान दरवाजा किंवा लहाना दरवाजा, म्हणून याला नाव पडलं नाणे दरवाजा. हा झाला अपभ्रंश, नाना या शब्दाचा, लहान शब्दाचा अपभ्रंश होत नाणे दरवाजा किंवा नाना दरवाजा. आणि त्याला नंतर नानासाहेब पेशवे सॉरी आपलं नाना फडणीस या किल्ल्यावर आले होते, त्या नाना फडणीसांच्या इतिहासासोबत या दरवाजाचा संदर्भ जोडण्यात आला, म्हणून या दरवाजाला नाना फडणीसांच्या नावावरून नाणे दरवाजा असं नाव पडलं, असं बऱ्याच इतिहास अभ्यासकांनी आवळसकरांच्या पुस्तकाच्या आधी लिहून ठेवलं होतं. शांताराम विष्णू आवळसकरांचं रायगडाची जीवनकथा हे पुस्तक म्हणजे एक प्रकारची रायगडाची आत्मकथा आहे, कारण त्या पुस्तकामध्ये रायगड किल्ल्याचं त्या किल्ल्याच्या स्थापनेपासून ते अठराशे अठराला किल्ल्याचं अस्तित्व इंग्रजांच्या ताब्यात जाईपर्यंत पूर्ण इतिहास दिलेला आहे. रायगडाची जीवनकथा या पुस्तकामध्ये एवढ्या महत्वाच्या गोष्टी आहेत की त्या पुस्तकाच्या आधी त्या इतिहासातल्या गोष्टी कधीही कुणीही प्रकाशित केल्या नाही. ते दफ्तर त्यांना मिळालं होतं रायगडाचं एक दुर्मिळ दफ्तर, आणि त्या दफ्तराचा वापर करून त्यांनी ते संशोधन केलं होतं. आणि त्या संशोधनानुसार नाना फडणीस या किल्ल्यावर येण्याच्या आधीपासून या दरवाजाचं नाव रायगडाच्या कागदपत्रामध्ये.
त्याच्यामुळे या दरवाजाचा आणि नाना फडणीसांचा काही संबंध नाही. तुम्ही ज्या मार्गावर उभा आहेत याच मार्गावरून, याच दरवाजामधून छत्रपती शिवाजी महाराज असतील, मासाहेब जिजाऊ असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, येसुबाई राणेसाहेब असतील, कवी कलश असतील, हंबीरराव मोहिते असतील, हेनरी ऑक्झेंडन असेल, हे सगळे याच रस्त्यावरून किल्ल्यावर गेलेत आणि याच रस्त्यावरून खाली उतरलेत. कारण सतराशे सत्तर सतराशे पंच्याहत्तर सालापर्यंत चित दरवाजा हा मार्ग अस्तित्वात नव्हता. जो पायऱ्यांचा मार्ग समोरून आपण आता आलो, देशमुखांचं जे हॉटेल आहे, जो पायऱ्यांचा मार्ग आहे, तर तो रस्ता आधी अस्तित्वात नव्हता. त्या रस्त्यावर फक्त एक बुरुज उभा करण्यात आलेला नंतरच्या काळामध्ये, आणि त्या बुरुजाला चिटकून एक दरवाजा तयार करण्यात आला. त्या बुरुजाला नाव देण्यात आलं खूबलाडा बुरुज, आणि त्या दरवाजाच्या बाजूचा जो बुरुज आहे त्याला, आणि त्या दरवाजाला नाव देण्यात आलं चित दरवाजा. आणि नंतर तो दरवाजा हा पेशवे काळामध्ये सर्रासपणे वापरण्यात यायला लागला, त्याच्यामुळे त्या दरवाजाचा वापर वाढला आणि नाणे दरवाजा काहीसा अडगळीत पडला आणि नंतर नाणे दरवाजाचं महत्व कमी झालं. त्याच्यामुळेही नाना फडणीस ज्यावेळेस किल्ल्यावर आले होते तर त्यांचं येणं जाणं हे चित दरवाजातून झालं, ना की नाणे दरवाजातून. त्याच्यामुळे या दरवाजाचा आणि त्यांचा काही अर्थार्थी संबंध नाही, कारण या दरवाजाची निर्मिती ही त्यांच्या शंभर वर्ष आधी झालेली आहे, त्यांच्या कारकिर्दीच्या. अठराशे त्र्याहत्तर साली सगळ्यात पहिल्यांदा एक इंग्रज स्त्री जी साताराला आली होती, जिनं थोरल्या शाहू छत्रपतींच्या राजवाड्यातली संभाजी महाराजांची चित्र बघितलेली होती, ती वाईला गेली होती, तिथून ती प्रतापगडला गेली होती, ती स्त्री या रायगड किल्ल्यावर आली होती. असा रिपोर्ट सतराशे शहात्तर सतरा अठराशे शहात्तर अठराशे सत्याहत्तर साली जेम्स डगलसनी त्याच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवला, बुक ऑफ बॉम्बेमध्ये. ती सगळ्यात पहिल्यांदा आली होती. आणि त्यावेळेस तिनं काय केलं तर तिने रायगडाच्या पायथ्याला जे पाचाड गाव आहे त्या पाचाड गावामधून एका व्यक्तीला, जो या गावाचं एक दुकान चालवत होता, त्या व्यक्तीला आणि रायगडवाडीमधून एका सोनाराला, अशा दोन व्यक्तीला तिनं घेतलं. ती त्या व्यक्तीला घेऊन गडावर गेली. त्या लोकांनी जे सांगितलं की हा राणी वसा, हा मेणा दरवाजा, हा पालखी दरवाजा, ही बाजारपेठ, ही राजसदर, हे जगदीश्वर मंदिर, हे वाडेश्वर मंदिर, हे कुशावर्त तलाव, हे त्या लोकांनी त्यावेळी जे सांगितलं ते इंग्रज अधिकाऱ्यांनी नोंदवून ठेवलं. त्याच्यामुळं आज रायगडावरच्या किल्ल्यांना या या वस्तूंना हे हे नाव आहे हे ठरलं. आणि तो घोळ सुरू झाला अठराशे पंच्याऐंशी सालापासून. त्याच्या आधी त्या वास्तूंना नाव काय आहे त्याच्याविषयी फार कमी कागद उपलब्ध आहेत आपल्याकडे, फार कमी. त्यातली काही कागदपत्र अलीकडेच राज मेमाणे सरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये प्रकाशित केली आहेत. त्याच्यामुळे काही वास्तूंविषयीचा जो काही एक संभ्रम आहे किंवा ज्या अफवा आहेत त्या काळ कायमस्वरूपी नष्ट झालेल्या आहेत. ते आपण किल्ल्यावर गेल्यानंतर बघणार आहे.